सोलापुरात मुख्यमंत्र्यांना पाय ठेवू देणार नाही, सकल मराठा समाजाचे समन्वयक माऊली पवार यांचा इशारा. मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचे तीन दिवसांपासून उपोषण सुरू आहे, परंतु अद्यापही राज्य सरकार त्यावर कोणताही तोडगा काढत नाही. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हे पंचवीस सप्टेंबर रोजी सोलापुरात येणार आहेत. जरांगे पाटील यांच्या उपोषणावर सरकारने कोणतेही पाऊल न उचलल्यास कुणालाही सोलापुरात पाय ठेवू देणार नाही, असा इशारा सकल मराठा समाजाचे समन्वयक माऊली पवार यांनी गुरुवारी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास पत्रकारांशी बोलताना दिला आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
योद्धा मनोज जरांगे पाटलांच्या उपोषणाचा आज तिसरा दिवस आहे. अजूनही सरकारनं योग्य तो मार्ग काढण्यासाठी हैदराबाद गॅझेट असेल, मुंबई गॅझेट असेल किंवा सातारा गॅझेट असेल, आमच्यावर दाखल झालेले गुन्हे असतील, याच्यावर सन्माननीय तोडगा काढल्याशिवाय सोलापूर शहर व जिल्ह्यामध्ये लाडकी बहीण योजनेच्या प्रचार व प्रसारासाठी माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री येणार आहेत. जर मनोज जरांगे पाटलांचं उपोषण योग्य तो सकारात्मक मार्ग न काढता जर तुम्ही सोलापुरात पाऊल ठेवाल तर मुख्यमंत्री साहेब याद राखा, लाडक्या बहिणी लाडका भाऊ संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटलांसाठी हा कार्यक्रम उधळून लावतील आणि तुम्ही सोलापूर जिल्ह्यात तुम्हाला ही सकल मराठा बांधव पाय ठेवू देणार नाहीत. आमच्या आंदोलनाला वर्षपूर्ती होऊन या वर्षभरात सहाव्यांदा उपोषण करूनही आमची जर तुम्ही दखल घेणार असाल, सहा कोटी मराठ्यांचा दैवत संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटलांचा जर तुम्ही घोर अपमान करणार असाल तर सोलापुरात पाऊल टाकताना दहा वेळा विचार करा. तुम्हाला योग्य ते प्रत्युत्तर दिल्याशिवाय हा सकल मराठा समाज शांत बसणार नाही. जय जिजाऊ, जय शिवराय.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.